प्रणाम प्रणाम त्या मातृभूमीला, प्रणाम प्रणाम त्या मातृभूमीला, जिथे घडला होता हा सुवर्ण इतिहास. प्रणाम प्रणाम त्या मातृभाषेला, प्रणाम प्रणाम त्या मातृभाषेला, ज्यात विरघळला होता छत्रपतींचा श्वास. प्रणाम प्रणाम त्या जिजाऊ मातेला, प्रणाम त्या जिजाऊ मातेला, जिने दिली होती मराठी मातीला आस. अन प्रणाम त्या शिवबाला, अन प्रणाम त्या शिवबाला, त्याने रोखला होता महाराष्ट्राचा ऱ्हास अन जागवला होता मनामनात विश्वास, अन जागवला होता मनामनात विश्वास. नमस्कार. आज 19 फेब्रुवारी म्हणजे क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज आणि 400 वर्षानंतरही रयतेच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. अत्याचाराने अन जुलमाने, अत्याचाराने अन जुलमाने भरला होता तो काळ, अत्याचाराने अन जुलमाने भरला होता तो काळ. शिवजन्मापूर्वी कसे होते या महाराष्ट्राचे हाल, शिवजन्मापूर्वी कसे होते या महाराष्ट्राचे हाल. हरवला होता या मातृभूमीचा हसरा सजरा साज, हरवला होता या मातृभूमीचा हसरा सजरा साज. जनतेच्या जीवनाभोवती, जनतेच्या जीवनाभोवती फिरत होते मृत्यूचे फास, जनतेच्या जीवनाभोवती फिरत होते मृत्यूचे फास. खरंच शिवजन्मापूर्वीचा काळ हा महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी मोठा उपेक्षेचा आणि कठीण असा काळ होता. गुलामगिरी आणि दडपशाहीचे सत्र सुरू होते. जनतेला साधा त्यांच्या कुटुंबियांचे पोट भरेल इतकी त्यांची स्वतःची कमाई स्वतःजवळ ठेवण्याचाही अधिकार नव्हता, कारण मुघलांकडून त्यांच्यावर तितका करच लादला जात होता. पण अशा काळात जिजाऊ शहाजीराजे यांचा पुत्र व भावी पिढीचा शिल्पकार आपले शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. शिवाजी महाराजांनी उत्तम शिक्षण जिजाऊंनी शिवाजी महाराजांना उत्तम शिक्षण दिले. त्यांना धाडसी आणि पराक्रमी बनविले. त्यांनी महत्त्वाचं म्हणजे स्वराज्याचं स्वप्न दाखविले. शिवबांनी आपल्या आईवडिलांचे हे स्वराज्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, जनतेला गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी, आपल्या महाराष्ट्राचा गौरव वाढविण्यासाठी आणि आपल्या मातृभूमीला परकीयांपासून वाचविण्यासाठी स्वराज्याचा पाया घातला. शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली आणि एक एक करून शूरवीर आपल्या मावळ्यांच्या मदतीने मुघलांच्या ताब्यातील एक एक प्रदेश जिंकून घेतले. शिवरायांनी एक असे स्वराज्य स्थापन केले की त्यातील हे सर्व वातावरण न्याय, नीती आणि सहिष्णुतेने भरलेले होते. ते खऱ्या अर्थांनी कल्याणकारी आणि धर्मनिरपेक्ष राज्य असे राज्य होते.
शिवाजी, शिवाजी या एका शब्दातच आपल्या संपूर्ण आयुष्याचे सार दडले आहे. शी म्हणजे शिकणे, वा म्हणजे वागणे, ज म्हणजे जगणे. आपण जे योग्य प्रकारचं शिक्षण घेतोय त्याचप्रमाणे वागणे आणि त्याचप्रमाणे जगणे म्हणजे शिवाजी होय. इतिहासाच्या पानावर, इतिहासाच्या पानावर आणि जनतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे माझा राजा शिवछत्रपती, म्हणजेच माझा राजा शिवछत्रपती. एवढेच नव्हे तर प्रदीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णू वंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते ही आपल्या स्वराज्याची त्यांनी राजमुद्राही तयार केली. शिवरायांनी शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ मानून अनेक खडतर प्रसंग आपल्या बुद्धीच्या दुनियेवर जिंकून घेतले. त्यांनी अनेक पराक्रम गाजवले, जसे की सुरतेची लूट, अफजलखानाचा वध, शाहिस्तीखानाची बोटे छाटली, पन्हाळा वाचवला, आग्र्याहून स्वतःची सुटका करून घेतली. खरं तर त्यांच्या या पराक्रमामुळे मुघलांची चांगलीच पळताभुई थोडीच झाली. राजे आजवर असंख्य झाले, राजे आजवर असंख्य झाले, पण शिवबासारखा कुणी न झाला. राजे आजवर असंख्य झाले, पण शिवबासारखा कुणी न झाला. गर्व गर्व त्या महाराष्ट्राला, एकची राजा तो शिवबा झाला, एकची राजा तो शिवबा झाला. असे थोर, निष्ठावंत, कर्तृत्ववान राजे आपल्या महाराष्ट्राला लाभले, हे आपल्या महाराष्ट्राचं भाग्यच आहे. कोटीदेवाची अब्जावधी मंदिरे असताना, कोटीदेवाची अब्जावधी मंदिरे असताना, पण एकही मंदिर नसताना जो अब्जावधींच्या हृदयात राज्य करतो, जो अब्जावधींच्या हृदयात राज्य करतो, त्यांनाच त्यांनाच छत्रपती शिवाजीराजे भोसले म्हणतात. त्यांनाच त्यांनाच छत्रपती शिवाजीराजे भोसले म्हणतात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.